गुन्हा छोटा असो वा मोठा असो, गुन्हा शेवटी गुन्हाच असतो. मी हेल्मेट न घालता गाडी चालवतो हाही माझा गुन्हा आहे, हे मी जाहीरपणे मान्य करतो. पण हेल्मेट न घालता फिरणं हा गुन्हा मोठा का महाराष्ट्र शासनाची खोटी पाटी लावून फिरणं गुन्हा मोठा, याचं स्पष्टीकरण जरा या महाशयांना द्या. हे महाराष्ट्र शासन, काच खाली घ्या, काच खाली घ्या. हे बघा, पाटी काढतायत महाराष्ट्र शासनाची. हे बघा, हा गाडीचा नंबर. आता महाराष्ट्र शासनाची गाडी काढली. कुठल्या कामासाठी चाललात साहेब?
कॉलेजमध्ये चाललो.
कॉलेजमध्ये. मग महाराष्ट्र शासनाची पाटी कशी काय लावली साहेब? बोला ना, महाराष्ट्र शासनाची पाटी कशी लावली?
तुम्ही पण विदाऊट हेल्मेट गाडी.
अहो, मी विदाऊट हेल्मेट चालवतो. तुम्ही महाराष्ट्र शासनाचे अधिकारी आहेत.
आरशे तुम्ही नव्हता.
अहो, महाराष्ट्र शासनाची गाडी लावून फिरताय. मी संविधानिक पदावर नाहीये, मी संविधानिक पदावर नाहीये. पोलीस प्रशासन अशा महाशयांना जोपर्यंत वठणीवर आणत नाही तोपर्यंत माझ्याकडनं नियम पाळायची त्यांनी अपेक्षाही ठेवू नये. नमस्कार.